महाराष्ट्रामध्ये ह्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना ही घडलेली आहे आणि विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी असतील, सगळ्यांनी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. संपदाला न्याय मिळण्यासाठी आम्ही झटत आहोत. संपदा अतिशय हुशारगुणी आणि कर्तव्यदक्ष महिला डॉक्टर अधिकारी होती. तिला असं काय घडलं, तिला आत्महत्या करावी लागली? ह्या व्यवस्थेने घेतलेला बळी आहे. ही आत्महत्या नसून ही हत्या आहे असं आम्ही मानतो.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण सध्या महाराष्ट्रभरामध्ये हे प्रकरण चर्चेचा विषय आहे आणि या प्रकरणावरूनच काही वादवादी सुद्धा, राजकीय हस्तक्षेप सुद्धा किंवा राजकीय वक्तव्य सुद्धा बाहेर येताना पाहायला मिळत आहेत आणि यावरून सध्या वादंग पेटलेलं पाहायला मिळतं. काल रुपाली चाकणकर ज्या महिला आयो- आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतरनं सोशल मीडियावरती जे आहे ते त्यांच्याबद्दलच्या पोस्ट पडायला लागल्या. त्यांनी थेट संपदा मुंडे यांच्याबद्दलच्या अ, ज्या काही गोष्टी सोशल मीडियावरती किंवा अ, प्रत्यक्ष तपास पूर्ण होईपर्यंत सांगायला नाही पाहिजेत अशा प्रकारच्या गोष्टी माध्यमांसमोर मांडल्या आणि एकच सगळीकडं अ, खळबळ आली. आज डॉक्टर्स असोसिएशन असेल किंवा पुण्यातील फॉरेन मेडिकल असोसिएशन असेल यांनी अ, पत्रकार परिषद घेत त्यांच्यावरती आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यांचे आक्षेप नेमके काय आहेत, या प्रकरणाबद्दल ते काय सांगतात, त्यांच्याशी बोलून आपण जाणून घेऊया. अ, तुमचं नाव सांगा आणि नेमका आक्षेप काय आहे?
मी डॉक्टर स्नेहा सोनकाटे आणि आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. संपदा अतिशय हुशारगुणी आणि कर्तव्यदक्ष महिला डॉक्टर अधिकारी होती आणि तिला अशा पद्धतीनं एकदा विकृती, ह्या सगळ्या विकृती आहेत, प्रशासकीय अधिकारी जे असतील तिच्यावर जो अन्याय केलाय, त्यांनी छळ केलाय, मानसिक आणि शारीरिक छळ, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये ह्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना ही घडलेली आहे आणि विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी असतील, सगळ्यांनी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. संपदाला न्याय मिळण्यासाठी आम्ही झटत आहोत. संपदाच्या भावांनी सांगितलेलं आहे की एस आय टी स्थापन करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये, बीड न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवा, आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा द्या, बदने असतील, बनकर असेल त्यांना ल तात्काळ फाशी शिक्षा द्या. ह्याच्यासाठी आम्ही वारंवार मागणी करत आहोत. सरकारने आता वेळ आलेली आहे की ह्या मुलीला स्वतःची मुलगी समजून न्याय द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. संपदानी खूप चांगल्या पद्धतीने दिवाळी असताना सुद्धा रुग्णसेवेची वसा तिने हाती घेतलेला असताना तिला असं काय घडलं, तिला आत्महत्या करावी लागली? ह्या व्यवस्थेने घेतलेला बळी आहे. ही आत्महत्या नसून ही हत्या आहे असं आम्ही मानतो. आणि संपदाच्या पाठीशी तिचं कुटुंब इतकं गरीब कुटुंब आहे, अतिशय तीन एकर शेती असलेलं कुटुंब आहे, तिच्या घरी एवढे डॉक्टर झाले म्हणजे एका बहुजनांच्या लेकीचा तुम्ही जीव घेतलेला आहे. तिथले आजी माजी आमदार, खासदार, मिनिस्टर आणि तिथले जे काही प्रशासकीय पोलीस अधिकारी आहेत त्या सगळ्यांनी मिळून रचलेला कट आहे की काय, अशा पद्धतीनेच तिचे एव्हिडन्सेस आहेत. त्यामुळे आमचा आम्ही ह्या सगळ्यांचा जाहीर निषेध करतो. आणि अशा महाराष्ट्रामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये महिलांवर अत्याचार होतात, डॉक्टरांवर वारंवार अत्याचार होतात, पण डॉक्टरांवर अत्याचार झाल्यावर कोणी बोलत नाही. महिलांवर त्यातल्या त्यात अत्याचार झाले की दोन दिवस हे प्रकरण चालतं, नंतर त्याला न्याय मिळत नाही. आणि कितीतरी आयोगाकडे अशी प्रकरणं आहेत, पण किती प्रकरणाला न्याय मिळालेला आहे असा आमचा सवाल आहे. आणि त्यातल्या त्यात संपदावर अतिशय गलिच्छ भाषेमध्ये आरोप करण्यात आले, त्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. एखाद्या मुलीला मृत्यूनंतरही यातना देण्याचा म्हणजे हे ज्या पद्धतीनं तिचं चारित्र्यावर शिंतोड उडवण्याचा प्रयत्न केला याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तिथले ज्यांचे ज्यांचे नावावर बाहेर आलेले आहेत, आता ते माजी खासदार असतील, निंबाळकर असतील, देवेंद्रजींनी तात्काळ या सगळ्यांची चौकशी लावली पाहिजे. आणि अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, त्यांनी हे आजी माजी ज्यांची नावं जोडली गेलेत त्यांना सांगी सांगायचंय मला की जर ती मुलगी निंबाळकर असती तर तुम्ही न्याय दिला नसता का? स्वतःची मुलगी म्हणून तिच्याकडे बघा. संवेदनशील विषयामध्ये तुम्ही या सेन्सिटिव्ह विषयामध्ये लवकरात लवकर ह्या महाराष्ट्राला आम्ही न्याय न्यायाची अपेक्षा करतो. जर तिला लवकर न्याय नाही मिळाला तर डॉक्टर असोसिएशन असेल, सगळ्यांना आम्हाला पूर्ण महिला डॉक्टरांना आणि पुरुष सगळे डॉक्टर असतील त्यांना रस्त्यावर उतरावं लागेल. कारण वारंवार डॉक्टरांवरच अन्याय काय होतो, का अन्याय होतो? डॉक्टरांसाठी वेगळी कमिटी करणार नाही का? मुख्यमंत्री साहेबांना मला विनंती आहे की तुम्ही हे करू शकता. महिला डॉक्टरांना अन्याय झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तिला न्याय मिळण्यासाठी जर तिने तक्रार केलेली असेल तर तिच्यासाठी एक वेगळी कमिटी नेमावी आणि अशी मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करते.
मुख्यमंत्र्यांकडे वेगळी कमिटी, एस I T नेमा आणि त्या माध्यमातून तपास करा अशा प्रकारची विनंती यांनी केलेली आहे. पण काल जी पत्रकार परिषद झाली महिला आयोगाची, त्यानंतर न सगळ्या सोशल मीडियावरती एकच सूर उधळला गेला की मुलीच्या चारित्र्यावरती ठीक नव्हतं हे वगैरे सगळ्या गोष्टी. पण हे सगळी प्रकरणं घडल्यानंतर ना मुलीच्या चारित्र्यावरती सगळ्या गोष्टी येणं किंवा महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून चाकणकर यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं कसं बघताय?
हे अतिशय निषेधार्थ तर आहेच, पण रुपालीताई चाकणकरांना महिला आयोगाचं काम काय असतं, नेमकं महिला आयोग काय करतं, त्याची सबलीकरण काय आहे, सक्षमीकरण काय आहे, महिलांचं संरक्षण काय आहे, याचा अभ्यास त्यांनी केलेला दिसत नाही. आणि म्हणून आमची पहिली मागणी अशी आहे की चाकणकरबाईंनी आता राजीनामा द्यावा. तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, कारण तुम्ही जिथं जिथं जाताय, जसं की हगवणे कुटुंबावरती गेला तिथं तुम्ही त्या जी मृत व्यक्ती आहे, महिला आहे, तिच्यावरती चारित्र्य हनन केलं, कोंढव्यात गेला तेच केलं. आता तुम्ही त्या संपदाच्या घरच्यांना न भेटता तुम्ही साताऱ्यात जाऊन पत्रकार परिषद घेणं हे तुमचं काम नाही आहे. तुम्ही काही कोर्ट नाही आहे, तुम्ही न्याय देणारे कोणी व्यक्ती नाही आहे, तुम्ही आयोग आहात, ही वेगळी संस्था आहे, तुमचा पक्ष वेगळा आहे, आयोग वेगळा आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आयोगानं आयोगाचं काम करावं. आयोगाची नेमकी काय म्हणजे उद्दिष्ट काय आहेत, न्यायाची काय उद्दिष्ट आहेत, तुम्ही न्याय त्याच्यावर प्रेशराईज करा. तुम्ही पोलिसाचे प्रतिनिधी म्हणून, राजकारणी राजकारणी लोकांचे प्रतिनिधी म्हणून, महायुतीचे प्रतिनिधी म्हणून किंवा आरोपीचे प्रतिनिधी म्हणून तिथं जाताय आणि तिच्यावरती चारित्र्यहनन करताय, ही लज्जास्पद गोष्ट आहे.
थेट थेट व्हॉट्सअप चॅटिंग दोघांबरोबर आहे असं म्हटलं त्यांनी.
अरे बाबा, त्या ह्याच्यावरचं ते आलंच नाही ना अजून. बदनेचा मोबाईल सापडला नाही अजून, प्रशांतचा सापडलाय, बदनेने अजून मोबाईलच दिला नाही, तर ह्यांना कुठून चॅटिंग कळालं? जे पोलिसांना माहित नाही ते ह्यांना माहिती आहे का? मग अजून सीडीआर आला नाही, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आले नाहीत, कुठलं काहीच झालं नाही, तरी सुद्धा मग हिला ह्यांना कसं काय माहित पडलं की हे सगळं चॅटिंग? म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांवरती चारित्र्य हनन करायला खूप सोपं आहे हो, पण तुमच्याकडे ती चार बोटं असतात त्याच्यावरती पण तुम्ही लक्ष ठेवा. कारण एखाद्या गोष्ट एखाद्या महिलेवरती तुम्ही चारित्र्य हनन करायला जाता त्यावेळेस आणि ते प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही तिथं जाताय, तुमचं दुसरं कामच नाही काय, तुम्ही रील स्टार झाल्यासारखं मला वाटतंय. म्हणजे महिला आयोग हा रील स्टार म्हणून करत होतो. मला असं त्यांना विनंती आहे की त्यांना महिला आयोगावरनं काढून त्या चित्रपट महामंडळावरती कुठेतरी अध्यक्ष वगैरे करावं किंवा संघटक करावं, अशी माझी त्यांची मागणी आहे. आणि माझा त्यांचा वैयक्तिक काही म्हणजे राग नाही, आम्ही डॉक्टर्स म्हणून इथं आलेलो आहोत, म्हणून डॉक्टरांनी काही बोलायचं नाही का? तुम्ही काही बोलणार का? आणि आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही. जे कोणी तिथले खासदार असतील, माजी खासदार असतील, ज्यांनी आजपर्यंत दोनशे अठ्ठ्याहत्तर केसेस लोकांवरती केल्या, त्या मुकादमांना आणलं, मारलं, जोडलं, त्यातनं हे प्रकरण आलं का? त्याच्यावर प्रियम रिपोर्ट बदलायला लावले, त्याच्यावरती दोनशे वीस बीपी असताना त्याला सांगताय की तुम्ही ते फिट आहे म्हणून सांगा. अशी अनेक प्रकरणं झाली. ते बरेच लोक, त्यांना कोणीतरी दुसरं प्रकरण एक होतं, सुषमा अंधारे यांनी ते बाहेर काढलं. आम्हाला त्या राजकारणामध्ये जायचं नाही. आमचं एवढंच मान म्हणणं आहे की संपदाला न्याय मिळाला पाहिजे. आमचं कुणाशीही देणं घेणं नाही. गृहमंत्र्यांनी त्याचं त्यांचं काम करावं. गृहमंत्र्यांनी पोलीस यंत्रणा जी बिघडली आहे, ती संरक्षण तिथलं बिघडलंय, तिथलं व्यवस्था बदलली आहे, कायदा सुव्यवस्था जी राहिली नाही महाराष्ट्रामध्ये, ती तुम्ही सुव्यवस्थित करावी आणि तिथनं पुढचं वाटचाल तुम्ही करावी. आणि तिथल्या राजांनाही माझं म्हणणं आहे, उदयनराजे त्यांना आपण राजे म्हणून बघतो, त्या राजांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून त्या याच्यावरती प्रेशर येईल आणि खरंच संपदाला न्याय मिळायचा असेल तर त्या सगळ्या लोकांनी त्यांची जात पात न बघता सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहावं. आणि आम्हाला राजांकडनं खूप अपेक्षा आहेत, त्या त्यांनी पूर्ण कराव्यात.
उदयनराजेंनी सुद्धा लक्ष घालावं असं म्हणतात. तुम्ही आता डॉक्टर म्हणून काय भूमिका घेणार आहे? आता तुमचं झालं, पत्रकार परिषद झाली, आक्षेप नोंदवले, असोसिएशनची भूमिका काय आहे आणि काय काय तुम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत?
असोसिएशनच्या आमच्या जे doctors national doctors coordination committee अंतर्गत असणाऱ्या त्या विविध संघटना आणि त्यामध्ये एक जन आरोग्य मंच म्हणून आम्ही यामध्ये जे सहभागी झालो ते आम्ही त्यामध्ये अशी मागणी यामध्ये करतो की डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो शारीरिक आणि मानसिक छळ करणारे जे आहेत, त्यांच्यावर जे बलात्कार करणारे आहेत, हे जे आरोपी आहेत यामध्ये बदने असो, उपनिरीक्षक बनकर असो, यांना तात्काळ एस आय टी नोंदवून त्याची अशी शिक्षा त्यांना झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे ऐरणीवर आलेला आहे, तर कुठल्याही विशेषतः ग्रामीण भागामध्ये या अशा प्रकारच्या न्यायवैद्यक मेडिको लिगल केसेसमध्ये जे काही दबाव येतात त्या दबावाप्रती कुठल्या डॉक्टरांनी, विशेषतः महिला डॉक्टरांनी जर तक्रार केली तर ह्या तक्रार समितीसाठी सारथीच्या धर्तीवर एक मंत्रालय लेव्हलला एक ग्रीव्हन्स पोर्टल त्या ठिकाणी स्थापन करावं आणि याची जी काही तक्रार असेल ह्या तक्रारीच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये दखल घेऊन ह्या तक्रारीला न्याय देण्यात यावा आणि याची चौकशी करावी अशी आम्ही मागणी करतो. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये ज्या काही महिला डॉक्टर असतील आणि त्यामध्ये त्यांचं जे ग म्हणजे राहण्याची व्यवस्था आहे, जे ज्यांचे अकोमोडेशन आहे हे त्यांचं सुरक्षित अकोमोडेशन किंवा निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध असली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी लोकल लेवलला त्या ज्या जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर जे काही रुग्णालय आहेत त्यामध्ये ग्रामीण रुग्णालय असतील किंवा जिल्हा रुग्णालय असतील त्यामध्ये ज्या ग्रीव्हन्स कमिटी आहेत त्या ग्रीव्हन्स कमिट्यामार्फत त्यांना ताबडतोब न्याय मिळाला पाहिजेत. कारण ह्या घटनेमध्ये चार महिने झाले तरी संपदा मुंडे यांनी ज्या तक्रारी नोंदवल्या होत्या आणि पहिली तक्रार तक्रार त्यांनी जी नोंदवली होती त्या जून महिन्यामध्ये एकोणीस एकोणीस सहाला त्यांनी जी तक्रार नोंदवली होती त्या एक एक त्या तक्रारीपासून जवळजवळ चार सव्वा चार महिने होत आहेत, पण ह्याची दखल घेतल्या घेतली नाही आणि ही तक्रार केली म्हणून त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ त्या ठिकाणी करण्यात आला. आणि अशी जी घटना शेवटी या महिला तरुण महिला डॉक्टरला या ठिकाणी आत्महत्यास प्रवृत्त केलं का तिचा इन्स्टिट्यूशनल मर्डर केला, ही अत्यंत काळीमा फासणारी घटना आहे. आणि या ठिकाणी याची ताबडतोबरित्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांची दखल घेऊन या यांना न्याय मिळावा अशी आम्ही डॉक्टर संघटनेतर्फे आम्ही मागणी करतो. आणि महिला डॉक्टर्स महिला सुरक्षा एक धोरण त्यांनी जाहीर करावं, ही कमिटी ताबडतोब ग्रीव्हन्स कमिटी त्यांनी जाहीर करावी अशी आम्ही डॉक्टर्स तर्फे ही मागणी करतो.
आपण पाहत आहोत की पुण्यातील ज्या काही संघटना आहेत त्या सुद्धा आता आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत. त्यांच्याकडून सुद्धा या सगळ्या प्रकरणाची एस I T मार्फत निष्पक्ष अशा प्रकारची चौकशी करण्यात यावी आणि डॉक्टर संपदा यांना न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालावं अशा प्रकारची मागणी या संघटनांकडून करण्यात आलेली आहे. परंतु रुपाली चाकणकर यांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा यांनी निषेध सुद्धा नोंदवलेला आहे. NavaRashtraसाठी निखिल चुकरे, पुणे.